पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापूरच्या खंडपीठाबाबत ठोस चर्चा करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक आयोजित करावी. तोपर्यंत आपले बेमुदत उपोषण सुरूच राहणार असल्याचे पदवीधर मित्रचे माणिक पाटील चुयेकर यांनी इशारा दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापुरात व्हावे या मागणीसाठी कोल्हापुरात जोर धरू लागलाय. दोन दिवसांपूर्वी सहा जिल्ह्यातील वकील संघटनांनी मोठे आंदोलन केले होते. या पार्श्वभूमीवर माणिक पाटील यांचे पाच दिवसांपासून उपोषण सुरू आहे.
परिवार एक आहेत. माणिकराव चुयेकर असेल की आणि कोणी असेल तर परिवार म्हणून, गोकुळ परिवार म्हणून आमचे घटक आहेत ते. आणि आम्ही आमच्या संघाचे संचालक बोर्ड, कर्मचारी, अधिकारी, सर्व उत्पादक शेतकरी बंधू आणि जे जनावर, मुख्य जनावर त्यांच्या वतीने सर्व पाठिंबा आम्ही द्यायला आलेलो आहे. तर चांगल्या प्रश्नाला त्या पद्धतीने स्वतःचे हलापष्ट करून एकूण आपलं सुटावा ह्यासाठी ते जवळजवळ पाचवा दिवस आज ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती ठीक आहे, पण प्रकृती ठीक नाही म्हणून तर सुद्धा त्यांना ॲडमिट करून एखादा जे उपोषण थांबवणे सुद्धा परिस्थिती सुद्धा आज निर्माण झालेली आहे. तर आमच्या परीने आम्ही जे काही आमचे संबंध आहेत, एकनाथ शिंदेचे असतील, अजितदादांचे संबंध असतील, त्यांना आम्ही आमच्या परीने नक्की करू. बाकी जे लवकर लवकर हे व्हावं आणि पाच सहा जिल्ह्याचा प्रश्न लवकर लवकर सुटून सगळ्यांना सगळ्यांना फायदेशीर गोष्ट व्हावी. आणि अतिशय कारणास्तव हा विषय किचकट करून प- टाकलेला विषय आहे. कुठल्या तरी एका जिल्ह्याचा विरोध आहे म्हणून थांबवायचं हे चुकीचं राहू नये, एवढीच आमच्या या निमित्ताने सूचना आहेत.
मी उज्ज्वल नागेशकर, कोल्हापूर हॉटेल मालक संघाचा अध्यक्ष आहे. माणिकराव पाटील चुयेकर हे गेले चार दिवस उपोषणावरती आहेत. त्यांची तब्येत जी आम्ही नेहमी बघत आहोत त्याप्रमाणे काही दिसत नाही. सरकारनी त्यांचं उपोषण सिरियसली घ्यायला पाहिजे, कारण ती जी मागणी करत आहेत ती मागणी काही ती स्वतःकरता करत नाही आहेत, तर ती मागणी कोल्हापूरच्या आणखी आसपासच्या आम जनतेकरता करत आहेत. आमच्यावरती जो आमच्यावरती जो एक मुंबईला जायचं, तिथं वकील लोकांना भेटायचं, इतका वेळ द्यायचा, जो आमच्यावरती एक अन्याय झालेला आहे त्याच्याकरता ते वाचा फोडलेली आहे. आणखी आम्ही कोल्हापूर हॉटेल मालक संघ त्यांच्या पाठीशी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.